एखादी परंपरा जिवंत कशी राहते? जशी आहे तशीच टिकवून ठेवल्याने की काळानुसार स्वतःला बदलून अधिक लोकांना सामावून घेतल्याने? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत एका खूप सुंदर आणि सुगंधित सोहळ्याच्या माध्यमातून. तो सोहळा म्हणजे हळदी कुंकू. आपल्याकडे यावर काही पारंपरिक माहिती देणारे लेख आहेत, काही आजच्या काळात या प्रथेचं बदललेलं स्वरूप दाखवणारे ब्लॉग्स आहेत आणि या सोहळ्यातील प्रत्येक गोष्टीचा अर्थ उलगडणारी माहितीसुद्धा आहे. आजच्या चर्चेचा उद्देश हा आहे की हळदी कुंकू या केवळ एका धार्मिक विधीपलीकडे जाऊन त्याचा जो सामाजिक आणि भावनिक प्रवास आहे तो समजून घेणं.
आणि हा प्रवास सुरू होतो एका खगोलशास्त्रीय घटनेपासून. यातली एक विशेष गोष्ट म्हणजे मकर संक्रांत हा सण चंद्राच्या स्थितीवर नाही, तर सूर्याच्या स्थितीवर अवलंबून असतो.
हो.
सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला आपण उत्तरायणाची सुरुवात म्हणतो. आणि यामुळे काय होतं की हा सण दरवर्षी साधारणपणे चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येतो.
हो, हे खूप सोयीचं आहे.
अगदी. आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे आपल्याला प्रत्येक गोष्टीचं नियोजन करावं लागतं, तिथे ही एक निश्चितता खूप मदत करते.
खरंय. चला तर मग या परंपरेच्या मुळाशी जाऊया. काही स्रोतांनुसार या प्रथेची सुरुवात थेट पेशवाईच्या काळात झाली.
हो.
मला हे वाचून खूपच आकर्षक वाटलं की यामागे एक सामाजिक कारण होतं. म्हणजे जेव्हा पुरुष मंडळी युद्धावर किंवा प्रवासाला जायची,
तेव्हा स्त्रियांना एकत्र येण्यासाठी काहीतरी हवं होतं.
बरोबर. त्यांना एकटं वाटू नये, त्यांना नटण्या मुरडण्यासाठी, एकमेकींशी बोलण्यासाठी हा एक खास कार्यक्रम असायचा. एक प्रकारचा सोशल सपोर्ट सिस्टम होता तो.
अगदी. आणि तो फक्त एक गेट टुगेदर नव्हता, त्याला एक आध्यात्मिक जोड होती. हळद आणि कुंकू लावणे याला स्रोतांमध्ये स्त्रीमधील आदिशक्तीच्या सुप्त लहरींना जागृत करण्याचं प्रतीक मानलंय.
अच्छा.
सोप्या भाषेत सांगायचं तर प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवीचं रूप असतं आणि हा सोहळा त्या देवी तत्वाचा सन्मान करण्यासाठी आहे.
म्हणजे एकमेकींना हळद कुंकू लावून त्या एकमेकींच्या सौभाग्यासाठी प्रार्थना करतात.
हो, त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी.
आणि यात फक्त हळद कुंकूच नाही, तर अत्तर लावणं, गुलाब पाणी शिंपडणं यासारख्या गोष्टींचाही समावेश असतो.
बरोबर.
स्रोतांनुसार या सुगंधामुळे देवतेचं तत्व प्रसन्न होतं आणि वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा येते असं मानलं जातं. म्हणजे हा सोहळा केवळ दिसण्यापुरता सुंदर नाहीये, तो एक सेन्सरी एक्सपिरियन्स आहे.
नाही.
सुगंध, रंग, चव या सगळ्यांचा मिलाप.
तुम्ही चवीचा उल्लेख केलात आणि तिथूनच या सोहळ्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि गोड भागाकडे आपण येतो.
तिळगुळ.
हो, तिळगुळ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांत पूर्णच होऊ शकत नाही. पण या एका वाक्यामागे किती खोल विचार आहे.
हो ना. यात निसर्ग आणि समाज यांची एक अप्रतिम सांगड घातली आहे. आता शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर संक्रांत येते कडाक्याच्या हिवाळ्यात.
हो.
यावेळी शरीराला उष्णतेची आणि ऊर्जेची गरज असते. तीळ आणि गूळ हे दोन्ही उष्णता देणारे पदार्थ आहेत. आयुर्वेदानुसार ते शरीराला आवश्यक ऊर्जा देतात. ही झाली शारीरिक गरज.
आणि सामाजिक गरज म्हणजे?
नात्यांमधला गोडवा टिकवणे.
अगदी बरोबर.
गूळ कसा असतो? चिकट. तो हजारो लहान तिळाच्या दाण्यांना एकत्र बांधून ठेवतो.
हो.
हे नात्यांना एकत्र बांधून ठेवण्याचं प्रतीक आहे आणि गोड बोला हा संदेश तर.
तो तर सार्वकालिक आहे.
म्हणजे निसर्गाने शरीरासाठी जे आवश्यक केलं आहे त्यालाच समाजाने नात्यांसाठी आवश्यक असलेल्या गोष्टीशी जोडलं आहे. हे फक्त खाणं नाही.
नाही, ही एक सोशल अँड बायोलॉजिकल सोल्युशन आहे.
हे किती सुंदर आहे. आणि हा विचार फक्त महाराष्ट्रापुरता नाहीये. आपल्या एका स्रोतात उल्लेख आहे की कर्नाटकात एळ्ळू बेल्ल तिंदू ओळ्ळे माथाडू असं म्हटलं जातं.
यळ्ळुबेल तिंदू ओल्ले मातू आडो.
हो, ज्याचा अर्थ तीळ आणि गूळ खा आणि चांगले बोला असाच आहे. म्हणजे भाषा बदलते पण भावना तीच राहते.
बरोबर. भावना आणि प्रतिकात्मकता या सोहळ्याच्या केंद्रस्थानी आहे. तिळगुळानंतर दुसरा महत्त्वाचा विधी येतो, तो म्हणजे ओटी भरणे.
हो, आणि ओटी या शब्दाचा सरळ अर्थ गर्भाशय आहे, त्यामुळे या विधीला एक वेगळंच महत्त्व प्राप्त होतं. एका सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला मातृत्व आणि समृद्धीसाठी आशीर्वाद देणं. पण मला एक प्रश्न पडतो, ओटीमध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात, तांदूळ, सुपारी, नारळ, विड्याची पानं, या प्रत्येक गोष्टीमागे काही खास अर्थ आहे का, की त्या सहज उपलब्ध होत्या म्हणून वापरल्या गेल्या?
खूप चांगला प्रश्न आहे. नाही, या प्रत्येक गोष्टीमागे एक सखोल विचार आहे. तांदूळ हे पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक आहे आणि ते अक्षत असावेत, म्हणजे तुटलेले नसावेत.
अच्छा, पूर्णत्वाचं लक्षण.
बरोबर. नारळाला तर आपण श्रीफळ म्हणतोच, ते शुभ मानलं जातं.
आणि सुपारीबद्दल काहीतरी विशेष आहे असं मी वाचलंय.
हो, सुपारीला वर्षायू फळ म्हणतात.
वर्षायू फळ.
हो, कारण सुपारीचं झाड लावलं की त्याला फळ यायला अनेक वर्ष लागतात. हे चिकाटी, संयम आणि मजबूत नात्याचं प्रतीक आहे.
वा.
आणि विड्याची पानं आरोग्याचं प्रतीक मानली जातात. थोडक्यात, ओटी भरणे म्हणजे केवळ काही वस्तू देणं नाही, तर समोरच्या स्त्रीला समृद्धी, आरोग्य, मजबूत नाती आणि पूर्णत्वाचा आशीर्वाद देणं आहे.
म्हणजे हा एक प्रकारे शब्दांशिवाय केलेला संवाद आहे, प्रतीकांमधून व्यक्त केलेल्या शुभेच्छा.
अगदी.
आणि याच शुभेच्छा देण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे वाण देण्याची प्रथा. याला वाण लुटणे असंही म्हणतात, जो शब्द मला नेहमीच गमतीशीर वाटतो.
लुटणे हा शब्द गमतीशीर वाटत असला तरी त्यामागे दानाची संकल्पना आहे. दान केल्याने पुण्य मिळतं आणि घरात समृद्धी वाढते अशी एक श्रद्धा आहे.
हो.
आणि पूर्वीच्या काळी वाण म्हणून काय दिलं जायचं, तर अ, जे त्या ऋतूत त्या काळात सहज उपलब्ध आहे.
म्हणजे शेतात पिकणाऱ्या गोष्टी.
बरोबर. ऊस, हरभरे, बोरं, गाजर यातून निसर्गाप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त व्हायची.
पण आता काळ खूप बदललाय. आता ऊस किंवा हरभरे वाण म्हणून देण्याची कल्पनाही आपण करू शकत नाही.
नाही.
स्टीलची भांडी, डबे किंवा इतर उपयोगी वस्तू दिल्या जातात.
एका ब्लॉगरने तर गमतीने असा उल्लेख केलाय की यावर्षी मी माझ्या मैत्रिणींना पिरियड केअर हॅम्पर वाण म्हणून देण्याचा विचार करत आहे.
<laughs> हे खूपच उत्तम उदाहरण आहे. यातूनच तर परंपरेची लवचिकता दिसून येते.
हो ना.
वाण देण्यामागची मूळ भावना काय आहे? तर समोरच्या व्यक्तीला काहीतरी उपयुक्त वस्तू देणे आणि आनंद वाटणे. पूर्वीच्या काळी हरभरे उपयुक्त होते. आजच्या काळात कदाचित एखादी दुसरी वस्तू जास्त उपयुक्त आहे.
खरंय.
पिरियड केअर हॅम्पर देण्याचा विचार हा धाडसी वाटू शकतो, पण तो स्त्रियांच्या आजच्या गरजा आणि त्यांच्यातील मोकळ्या संवादाचं प्रतीक आहे.
आणि याच बदलाच्या मुद्द्यावरून आपण या चर्चेच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येतो. तो म्हणजे बदलता काळ आणि हळदी कुंकवाचं आधुनिक स्वरूप. पारंपरिकदृष्ट्या हा सण फक्त सुवासिनींसाठी, म्हणजे विवाहित महिलांसाठीच होता. विधवा किंवा अविवाहित स्त्रियांना यात स्थान नव्हतं. ही एक अ, थोडी बोचणारी गोष्ट होती.
निश्चितच. अनेक वर्षांपासून ही एक मोठी मर्यादा होती. पण आज चित्र खूप वेगाने बदलत आहे. आपल्या स्रोतांमध्ये अनेक उदाहरणे आहेत जिथे आता हा सोहळा सर्व महिलांसाठी खुला झाला आहे.
हो.
मग त्या अविवाहित असोत, घटस्फोटित असोत किंवा विधवा असोत. आता हा सण वैवाहिक स्थितीवर नाही, तर भगिनीभाव साजरा करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करतो.
सिस्टरहुड.
Yes, sisterhood. तो आता स्टेटसचा नाही, तर कनेक्शनचा सोहळा बनला आहे.
पण या बदलासोबतच आणखी एक नवीन पैलू समोर आला आहे. तो म्हणजे याचं व्यापारीकरण. काही स्रोतांमध्ये यावर टीकाही केली आहे.
हो.
आता हळदी कुंकू इव्हेंट प्लॅनर्स आहेत. सजावटीपासून ते जेवणापर्यंत आणि भेटवस्तूंपासून ते खेळांपर्यंत सगळं काही व्यावसायिक पद्धतीने आयोजित केलं जातं. या व्यापारीकरणामुळे सोहळ्याचं मूळ स्वरूप हरवतंय का? म्हणजे भगिनीभाव साजरा करण्याऐवजी कोण जास्त चांगली भेटवस्तू देतं किंवा कोणाची सजावट जास्त चांगली आहे याची स्पर्धा तर होत नाही ना?
हा एक खूप महत्वाचा आणि गुंतागुंतीचा मुद्दा आहे. याकडे दोन बाजूनी पाहता येईल. एका बाजूला तुम्ही म्हणता ती भीती खरी आहे.
हम्म.
जेव्हा सोहळ्याचं बाह्य स्वरूप गरजेपेक्षा जास्त महत्वाचं होतं, तेव्हा त्यातील आत्मा हरवण्याची शक्यता असते. स्पर्धा आणि दिखाऊपणा वाढू शकतो.
आणि दुसरी बाजू काय?
दुसरी बाजू ही महिला सक्षमीकरणाची आहे. ज्या परंपरा एकेकाळी स्त्रियांना घरात मर्यादित ठेवत होत्या, त्याच परंपरांचा वापर करून जर आज महिला उद्योजक तयार होत असतील, तर ते सकारात्मक नाही का?
अच्छा, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
केटरिंग करणाऱ्या महिला, सजावट करणाऱ्या, हाताने भेटवस्तू बनवणाऱ्या महिला, या सगळ्यांना यातून एक आर्थिक संधी मिळते.
त्यामुळे व्यापारीकरणामुळे सोहळा कमकुवत होतोय की काही महिलांना सक्षम करतोय, हा पाहण्याचा दृष्टिकोन आहे.
खरंय. म्हणजे परंपरेच्या पोटातूनच अर्थव्यवस्थेची एक नवीन संधी निर्माण होत आहे, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि या सोहळ्याला आणखी खास बनवणारी एक गोष्ट म्हणजे उखाणे. आपल्या एका स्रोतामध्ये काही आधुनिक आणि गमतीशीर उखाणे दिले आहेत. मला एक खूप आवडला.
सांगा.
मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड, राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड.
वाह, किती सहजपणे नात्यांमधला बदल या दोन ओळींमधून व्यक्त झालाय. पती या पारंपरिक भूमिकेपेक्षा बेस्ट फ्रेंड हे आजच्या पिढीला जास्त जवळचं वाटतं.
हो ना. तर आजच्या या संपूर्ण चर्चेचा विचार केला तर हळदी कुंकू हा केवळ हळद आणि कुंकू लावण्यापुरता मर्यादित विधी राहिलेला नाही.
नाही, अजिबात नाही.
पेशवाई काळात सुरू झालेला हा स्त्रियांचा सपोर्ट ग्रुप आजच्या एकविसाव्या शतकात एका नवीन रूपात आपल्यासमोर उभा आहे.
बरोबर. या सोहळ्याचं मूळ उद्दिष्ट आजही तेच राहिलं आहे, स्त्रियांमधील नातेसंबंध जपणे आणि एकमेकींना आधार देणे.
हो.
आजच्या काळात जिथे आपण कामाच्या व्यापात, व्हॉट्सॲप ग्रुप्समध्ये आणि सोशल मीडियावर सतत जोडलेले असतो, पण खरे संवाद हरवत चालले आहेत.
हो, प्रत्यक्ष भेटणं कमी झालंय.
तिथे असे सोहळे आपल्याला प्रत्यक्ष भेटण्याची, एकमेकीच्या डोळ्यात पाहून हसण्याची संधी देतात.
या सोहळ्याने स्वतःला काळानुसार बदललं. सुवासिनींपासून ते सर्व स्त्रियांपर्यंतचा प्रवास केला. उसाच्या वाणापासून ते पिरियड केअर हॅम्परपर्यंतची मजल मारली आणि म्हणूनच तो आजही तितकाच जिवंत आणि महत्वाचा आहे.
आणि यातूनच आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. परंपरा तेव्हाच जिवंत राहते जेव्हा ती प्रवाही राहते.
जेव्हा ती काळाची गरज ओळखून स्वतःमध्ये बदल घडवते.
आणि अधिकाधिक लोकांना सामावून घेते.
शेवटी या चर्चेतून एक विचार पुढे येतो, जो ऐकणाऱ्या प्रत्येकाने स्वतःला विचारावा. आपल्या आयुष्यात अशा कोणत्या परंपरा आहेत ज्यांना आपण केवळ जुनं म्हणून नाकारतो, किंवा अशा कोणत्या परंपरा आहेत ज्यांना आपण जशास तसं कोणताही विचार न करता स्वीकारतो?
हम्म.
हळदी कुंकवाचा हा प्रवास आपल्याला शिकवतो.